भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला वंदन करून the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या धम्मसंस्थेच्या वतीने अ, दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती संपूर्ण जगभर साजरी होत असताना त्याच्याच पूर्वसंध्येला या ठिकाणी नाशिक शहर शाखेच्या वतीने त्या धम्मज्ञान बोधिसत्व परीक्षा राबवण्यात आलेली. या परीक्षेचे केंद्रीय प्रमुख अरुणजी जाधव, अ, न परीक्षक चावदास भालराव गुरुजी आणि समता सैनिक प्रल्हादजी उघडे गुरुजी, त्याचप्रमाणे मेजर या ठिकाणी अ, सुनील जगताप साहेब हे संपूर्ण उपस्थित होते. अतिशय बाबासाहेब बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अ, तरुण मुलांनी स मोठ्या संख्येने सहभाग घेऊन बोध बोधिसत्व धम्मज्ञान परीक्षेत अ, सहभाग घेऊन बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त मी नाशिक जिल्हा सरचिटणीस शरद भोगे भोगे या संपूर्ण तमाम ब भीम बांधवांना जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.